Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. Chambali नदीला आलेल्या पुरामुळे सासवड शहरातील सिद्धेश्वर रोडवर साचले पाणी. नागरिकांना ये जा करताना होते गैरसोय, वाहन चालकांना वाहन चालवताना करावी लागते कसरत. सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांचं मात्र अक्षम्य असं दुर्लक्ष. नेहमीची येतो पावसाळा, सासवडच्या सिद्धेश्वर रोडवर भरतो चिखल आणि तुंबलेल्या पाण्याचा मेळा असं म्हणण्याची वेळ आता येऊन ठेपली आहे की काय असं वाटू लागलंय. तुम्ही समोर जो बघताय तो आहे सासवड शहरातील सिद्धेश्वर रोड. हा रोड आणि या रोडवरून ये जा करणारे नागरिक बघितल्यानंतर तुमच्या मनात प्रश्न निर्माण होईल की हा एखाद्या खेड्यातील किंवा गावातील रस्ता आहे का काय. परंतु मित्रांनो, सासवड शहरातील, सासवड नगर परिषद हद्दीतील आणि शहराच्या अगदी लगत असणाऱ्या सिद्धेश्वर मंदिर, या सिद्धेश्वर महादेव मंदिर या जागरूक देवस्थानाकडे जाणारा सिद्धेश्वर रोड म्हणून ओळख असणारा हा रस्ता आहे. जे ठिकाण तुम्ही बघताय तो पांढर ओढा म्हणून ओळखला जातो. त्याच्या शेजारून चांबळी नदी वाहत जाते. या चांबळी नदीला सध्या काल रात्रीपासून पूर आलेला आहे. हे पुराचं पाणी या सिद्धेश्वर रोडवर व त्या शेजारील चांबळी नदीचा जो पूल आहे त्या पुलावरती प्रवाहित होताना तुम्ही बघताय. हे पाणी सिद्धेश्वर रोडवर साचलेलं आहे. यामुळे या भागातील नागरिक असतील किंवा सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये शेती असणारे शेतकरी असतील, ज्यांचे गोठे या भागामध्ये आहे ते पशुपालक असतील, या सर्वांचीच या रस्त्यावर पाणी साचल्यामुळं, या रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. वाहन चालकांना या रस्त्यावरून वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. दुचाकी स्वार तर घसरून आपटत आहेत. पायी चालणारे नागरिक या चिखलात चालत असताना अनेक वेळा घसरून पडलेले आहेत. तरी देखील या बाबतीत सासवड नगर परिषदेचे प्रशासक मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांनी या बाबीकडे कोणत्याही प्रकारे गांभीर्याने बघितलं नाही असं दिसून येते. अवघ्या 8 ते 10 दिवसांपूर्वीच पुरंदर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता. त्यावेळी देखील अशाच पद्धतीने चांबळी नदीला पूर आला होता आणि आत्ता जे तुम्ही दृश्य बघताय अशाच पद्धतीने सिद्धेश्वर रोडवरती पाणी साचलं होतं. यासोबतच मागील पहिल्या सोमवारी श्रावणी सोमवार होता आणि या सोमवारी देखील सिद्धेश्वर महादेव मंदिराकडे जाणाऱ्या शंभू भक्तांना अनेक अडचणींना सामना करावा लागला होता, कारण या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली होती. या बाबतीतची बातमी देखील आम्ही प्रसारित केली. आत्ताच 3-4 दिवसापूर्वी म्हणजे मागच्या सोमवारी, आता उद्या 8 दिवस होतील, या 8 दिवसांपूर्वीच्या सोमवारी देखील मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण हे सपत्नीक सिद्धेश्वर महादेवाला अभिषेक करण्यासाठी गेले होते. यावेळी जाताना त्यांनी या रस्त्याची अवस्था बघितली असावी व हा रस्ता तात्काळ दुरुस्त होईल अशी अपेक्षा सासवडकरांकडून व्यक्त केली जात होती. परंतु आजची परिस्थिती पाहताना डॉक्टर कैलास चव्हाण जे मुख्याधिकारी आहेत सासवड नगर परिषदेवरती, आता ते प्रशासक म्हणून काम पाहत आहे आणि सासवड नगर परिषदेचा संपूर्ण कारभार आता त्यांच्या हातात आहे. कारण प्रशासक असल्यामुळे नगराध्यक्ष, नगरसेवक यांना नगर परिषदेच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करता येत नाही, त्यांना मर्यादा येतात. त्यामुळं प्रशासकाची संपूर्ण जबाबदारी असते. या रस्त्याचा झालेली दुरावस्था, ह्या रस्त्याचं रुंदीकरण, डांबरीकरण हा विषय अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या प्रयत्नातून या रस्त्यासाठी निधी मंजूर झाला, परंतु हा निधी खर्च कसा करावा याचा अधिकार हा नगर परिषदेचे मुख्याधिकारी व प्रशासक डॉक्टर कैलास चव्हाण यांच्या अखत्यारीत असल्यामुळे त्यांनी ज्या कंत्राटदाराची नेमणूक केली त्या कंत्राटदाराने अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलं असल्याचं दिसून येतंय. या ठिकाणी ज्या ठिकाणी पांढरओढा आहे, ज्या ठिकाणी चांबळी नदी ही शेजारी आहे, त्या ठिकाणी पूल होणं हे गरजेचं होतं. ह्या पुलाचं काम का रखडलेलं आहे, या पुलाची उंची वाढवणं गरजेचं आहे. हा पूल का झाला नाही? शिवाय या पुलाच्या दोन्हीही बाजूला खड्डे तयार झालेले आहेत, या ठिकाणी चिखल आणि राडारोडा तयार झालेला आहे. ही परिस्थिती का निर्माण झाली या बाबतीत देखील मुख्याधिकारी यांनी का कारवाई केली नाही हा प्रश्न उपस्थित केला जातोय. एकंदरीतच काय की सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी व सासवड नगर परिषदेचे प्रशासक असणारे डॉक्टर कैलास चव्हाण यांचं सासवड शहरातील सर्वच रस्त्यांकडे अक्षम्य असं दुर्लक्ष होत आहे. त्यातल्या त्यात आता हे समोर बघताय तुम्ही, तर नक्कीच हे म्हणावं लागतंय की नेहमीची येतो पावसाळा सासवडच्या सिद्धेश्वर रोडवर भरतो चिखल आणि साचलेल्या पाण्याचा मेळा. धन्यवाद.